दिबासाहेब प्रकल्पग्रस्त स्थानिकांचे दैवत आहेत. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव द्यावे या भावनेतून गेल्या अनेक वर्षांपासून सर्वपक्षीय लढा उभारण्यात आला आहे. लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने गेल्या पाच वर्षात असंख्य आंदोलने, मोर्चे, शेकडो बैठका पार पडल्या आहेत. या लढ्याला जनतेचा व्यापक पाठिंबा असताना अचानक खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांची घुसखोरी सुरू झाली आहे. हा लढा सुरू असताना बाळ्यामामा म्हात्रे कुठे होते असा सवाल उपस्थित करून लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. सुरेश म्हात्रे आमच्या विभागाचे खासदारच नाहीत, त्यामुळे त्यांना या लढ्याचे महत्त्व आणि इतिहास माहीत नाही. फक्त श्रेय घेण्यासाठी आणि शो शायनिंगसाठी ते पुढे येत आहेत, अशी रोखठोक प्रतिक्रिया लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे उपाध्यक्ष लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मुंबई येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी म्हटले की, सुरेश म्हात्रे यांनी सहा ऑक्टोबरला मोर्चा काढण्याची घोषणा केली असली तरी या संदर्भातील बैठकीला लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचा कुणीही पदाधिकारी उपस्थित नव्हता. विशेष म्हणजे त्या बैठकीला मी उपस्थित नसतानाही माझ्या नावाचा उल्लेख वर्तमानपत्रात करण्यात आला. या पार्श्वभूमीवर लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, भूमिपुत्रांना फसवण्याचा केविलवाणा प्रयत्न होऊ नये. समितीच्या बाहेरून अशा हालचाली होणे दुर्दैवी आहे. तीन ऑक्टोबर रोजी नवी मुंबईत समितीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या बैठकीतच पुढील वाटचालीचा निर्णय घेतला जाणार आहे. समितीचा एकमुखी निर्णय हाच आमचा मार्ग असेल आणि भूमिपुत्रांच्या इच्छेनुसार आम्ही पुढे पाऊल टाकू, असेही त्यांनी अधोरेखित केले. प्रकल्पग्रस्त आणि समितीला विश्वासात न घेता स्वतःच्या मनमर्जीने खासदार बाळ्यामामा म्हात्रे दिखावगिरी आणि दिशाभूलसाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांचा चांगलाच समाचार घेत दिबासाहेबांचेच नाव मिळाले पाहिजे ही आमची आग्रही भूमिका आहे आणि त्यासाठी समिती दक्ष असल्याचेही त्यांनी यावेळी अधोरेखित केले. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या या पत्रकार परिषदेला त्यांच्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख उपस्थित होते. केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील फडणवीस सरकारवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की ते नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव देतील, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
सर्वपक्षीय कृती समिती आहे, शिवसेना आहे, बीजेपी आहे, काँग्रेस आहे, महेंद्र घरत त्याच्यात सरचिटणीस आहेत काँग्रेसचे, संतोष केणी काँग्रेसचे सदस्य आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे अशा सर्व पक्षीय कमिटी अशी या स्थापन झाली आणि तेव्हापासून अनेक आंदोलनं केली. म्हणजे मानवी साखळी केलं, नऊ ऑगस्ट जो क्रांती दिन असतो त्या दिवशी तशा प्रकारचं गावोगावी मशाल मोर्चे पण काढले. म्हणजे हे सगळं करून अनेक मोठा अगदी असा फार मोठा असा एक आम्ही परिषद मोर्चा म्हणा परिषद म्हणा, पण ते ती सुद्धा आम्ही नवी मुंबई महापालिकेजवळ घेतली. एकंदरीत जर पाच वर्षात शंभर पेक्षा जास्त वेळा बैठका होऊन आम्ही सर्व हे मार्गी लावलंय. आम्हाला मोठ्या स्तरावर आश्वासन मिळालं. पूर्वी जे माननीय स्वर्गीय आपले शिवसेनेचे नेते बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा पूर्वीच्या सरकारने जे ठराव केला होता तो आम्ही बदलायला लावला. त्यांनी ठराव शेवटच्या दिवशी जाता जाता केला होता, विधानसभा बरखास्त होऊन अल्पसंख्याक झाल्या कारणानं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळा हे सरकार नव्यानं फडणवीसांचं स्थापन झालं त्यावेळचं पहिलं, जे आता जे आहेत फडणवीस हे दुसऱ्यांदा नंतर ते आलेले आहेत दुसऱ्यांदा, तर त्यावेळेला त्यांनी त्या ह्याला तो ठराव जो आहे तो ठराव त्यांच्या मंत्रिमंडळात मंजूर केला. एक विमानतळाच्या बाबतीत नाव द्यायचं असेल तर त्यावेळेला एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की केंद्र सरकारकडे ठराव जात असताना विधानसभा आणि विधान परिषद अशी ठराव जाणं गरजेचं असतं आणि ते एकमतानं सर्व पक्षांनी विधानसभेत मंजूर केलं, विधान परिषद मंजूर केलं. फडणवीस साहेब ज्या वेळेला नवी मुंबईमध्ये आमच्या खारघरला आले होते त्यावेळेला त्यांनी जाहीर केलं की ज्या वेळेला ह्या एअरपोर्टवरून विमान टेक ऑफ घेईल, लँडिंग होईल, त्यावेळेला तिथं एक घोषणा होईल की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं हार्दिक स्वागत असो. म्हणजे या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावं ही आमची इच्छा जी आहे त्याच्याकरता फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आपले आहेत त्यांनी ते डिक्लेअर जाहीर केलं. मध्यंतरीच्या काळात विमानतळ काम चालू असताना शिंदे साहेब आपले केंद्रीय मंत्री विमानतळ होते, ते आल्यानंतर तिथे आमच्या कमिटीने भेट घेतली, तिथेही त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की हे काम आमचं चालू आहे आणि आम्ही त्यांचंच नाव द्यायचा विचाराधीन आमच्या आहे म्हणून. अनेक कार्यकर्त्यांनी माहितीच्या अधिकारात माहिती विचारली केंद्र सरकारला, त्यांनाही लेखी उत्तर आलेलं आहे की ह्या विमानतळाला नाव देण्याकरता एकच शिफारस महाराष्ट्र सरकारकडून आलेली आहे आणि ती दिबा पाटलांच्या नावानं आहे. आणि मग हे कधी देणार काय देणार याच्या त्यांनी म्हटलंय हे नाव देण्याचं विचाराधीन आहे, विचाराधीन आहे म्हणजे दुसऱ्या कुठल्या नावाचा याच्यात आलेलं नाही. हे सगळे प्रयत्न आम्ही करत असताना इतके दिवस असताना सर्व मंत्र्यांनी संत्र्यांनी केंद्रीय मंत्री दुसरे आता मोहोळ म्हणून आपले मंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेतली, विमान वाहतूक मंत्री, त्यांनी स्पष्टपणाने निश्चित करून सांगितलं हे होणार आहे म्हणून. मी पत्रकार मित्रांचे आभार मानेन की आमचे पनवेलला कशा पाहायला गेल्या यापूर्वी सात आठ पत्रकार संघटना होत्या, पण त्या सर्वांनी एक केलं, सर्वांची संघटना एक केली आणि त्यांनी विमानमंत्री मोहोळ जे आहेत त्यांची पुण्याला जाऊन भेट घेतली आणि त्यांनाही त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं याशिवाय दुसरं नाव नाही, हे नाव होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. ही चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे. पत्रकार मित्र सुद्धा समाधानी आहेत. तरी ते देखते म्हणलं की ठीक आहे, पण आता मी कॅबिनेट मंत्र्यांना भेटायला विचार करतोय. मोहोळ साहेबांनी सांगितलं मी दिल्लीला या, मी भेट घालून देतो. ते आज उद्या दिल्लीला जाणार. पनवेलचे पत्रकार जे आहेत ना, त्यांची संघटना, सर्व पत्रकारांची एक संघटना केलेली आहे, ते तिथे जाऊन या बाबतीत सुद्धा ते सुद्धा सांगतायत. पण त्यांची माझी काल पण भेट झाली, पत्रकार माझ्या आले होते अध्यक्ष आणि ते सर्व संघटनेचे, आणि त्यांनी शेठ आम्हाला फार चांगले वागणूक मिळाली, आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं ना, शंभर टक्के त्यांनी खात्री दिली ते होईल असं आम्हाला नक्की वाटते आता. म्हणजे अशा रीतीने हे सगळं काम चालू असताना अचानक घुसखोरी करण्याकरता माननीय बाळ्यामामा म्हात्रे खासदार जे आहेत हे आमच्या संघटनेमध्ये घुसायला पाहतायत. संघटनेत आलेले नाहीत, संघटनेचे सदस्य नाहीत, पदाधिकारी नाहीत, कशाही प्रकार त्यांचा प्रकल्प संघटनेचा संबंध नाही. प्रकल्प संघटना जर असेल तर ती फक्त भिवंडी पुरती. इकडे पनवेल, उरण, नवी मुंबई आणि नेमक्या रायगड जिल्ह्याशी त्यांचा गाडीचाही संबंध नाही. फक्त आम्ही एक काम केलं, ते आमच्या पनवेल उरणमध्ये, अलिबागमध्ये, पेणमध्ये किंवा कल्याण आणि वई या परिसरामध्ये, नव्या मुंबईमध्ये आगरी समाज मोठा आहे. आगरी, कोळी, कराडी वगैरे अशा प्रकारची बहुजन समाज आपण ज्याला म्हणतो ओबीसी, दिबा पाटलांनी ओबीसी करता पण भरपूर काम केलं होतं. तर आपल्यापैकी समाजाचे निवडून आलेत म्हणून त्यांना आणि संजय पाटलांना, संजय दिनाबाबा पाटील त्यांना आम्ही त्या वाशीला आगरी समाजाचा मेळावा होता त्यात बोलून त्यांचा आम्ही सत्कार केला. म्हणजे आम्ही आता एक खासदारकी झाल्यानंतर ती निवडून आल्यावर सत्कारापुरते आम्ही त्यांना बोलवलं म्हणून ते आले, सत्कार केलं. आणि परवा नंतर आणखीन अचानक परत नंतर हे काढायचं मोर्चा वगैरे त्यांनी मनात आणलं, मला भेटायला आले. म्हटलं लक्ष सरकारचं लक्ष वेधायचं आहे आणि त्यासाठी आम्ही अशा अशा रॅली काढतोय, मोर्चा नव्हे रॅली काढतोय गाड्यांची, जाऊन दिबा पाटलांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन करणार आहोत. जाणार वाटतं दिबा पाटलांचा तर जाऊन अधिवेशन केलं कोणालाही काही हरकत नाही. आणि त्याप्रमाणे मग ते तिथे गेले, एक रॅली काढली आणि मामांचा, संजय मामांचा मात्र काय झालेलं आहे, तोल सुटायला लागलेला आहे. आणि त्यांना वाटतंय की मीच एकटा सगळं हे काय करतोय आणि माझ्यामुळेच दिबा पाटलांचं नाव मिळणार आहे. प्रकल्प संघटनेनं भरपूर काम केलंय, काय झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता त्यांनी एक मोर्चा काढला, तो विषय झाल्यानंतर पुन्हा आता पुढचं काय करायचं म्हणून संघटनेनं आमची नाव नवी मुंबईमध्ये जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ती मिटिंग घेतली, तिथं ते आले होते, तिथं ते आले होते, संजय पाटील पण आले होते. त्या मीटिंगमध्ये फक्त ज्या वेळा एक दोघांनी शंका काढली की एक दोन नावांचा विषय होतोय, त्यावेळेला आम्ही संघटनेने सांगितलं अशी काही नावं ऑफिस आली असतील, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं तर आपण त्याची चौकशी करू, काय असेल तर आम्हाला सांगा. कुणी काही सांगायला तयार नाही. रस्त्यावर कोणी काय बोलत असेल, गावातले नागरिक काय बोलत असेल, कार्यकर्ते, तर तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावरती आपल्याला जास्त विचार करायची काही गरज नाही. पण आमची संघटना जी आहे प्रकल्प दिबा पाटील आंतरराष्ट्रीय संघटना, ही एकमतानं काम करते. आतापर्यंत झालेल्या याच्यामध्ये सुरुवातीला मतभेद होतं. उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यावेळेला ते ठरलं होतं त्यांच्या मंत्रिमंडळात वर्षावर मिटिंग झाली, तिथे चर्चा झाली, टीव्हीवर झाली एक चार वर्षापूर्वी त्यावेळेला. पण नंतर त्यांनी जुळवून घेतलं आणि दिबा पाटलांनी त्याला होकार दिला, आम्ही संपलं. म्हणे आता मागचे सर्व संपलं, आता सर्व एकाच बाजूने चाललेत. आणि त्याच्यामुळं ते संजय म्हात्रे जर असं काय आम्हाला पाठिंबा म्हणजे याच्या करता ते करत असतील निदर्शन आणण्याकरता, ते हरकत नव्हती. पण आता काल परवा त्यांनी परत एक मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये आता ही पेपरला काय आलेलं ती बातमी वाचल्यानंतर मला तर पाहिजे मी हैराणच झालो. त्यांनी हे दाखवले बघा, रायगड टाइम्सची बातमी आहे, आधी दिबा आधी दिबांचे नाव, मग विमानाचे उड्डाण, सहा ऑक्टोबरला विराट मोर्चा, आणि त्याच्यानंतर ती सगळी त्याच्या बाजूला फोटो पण आहे, त्याच्या बाजूला त्या मिटिंगला कोण हजर होते ना त्यांचा फोटो पण आहे, माझं नाही, पंधरा वीस कार्यकर्ते कोणते आले होते त्यांचे, ते त्यांचा फोटो आहे, माझा फोटो नाही. पण त्या बातमीमध्ये मात्र त्यांनी म्हटलंय, मोर्चात सहभागी होण्यासाठी पाचही सागरी जिल्ह्यातील संघटना आणि प्रतिनिधींना याबाबत कळवण्यात आले आहे. काही आम्हाला कुणाला काही कळवण्यात नव्हतं, काही नव्हतं, अशी माहिती खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे. बऱ्याचशा पेपरला ही बातमी आलेली आहे. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्यासह शेकडो भूमिपुत्र तसेच संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. जाणीवपूर्वक माझं नाव याच्यात टाकलेलं आहे. या पेपरला आलंय हेच वाक्य सागरला, अशाच तिथेही त्यांनी बातमी दिली, दिबांचे नाव नाही, ते विमानतळाचे उद्घाटन नाही, सहा ऑक्टोबर धडक मोर्चा, आमच्या संघटनेची मीटिंग नव्हती, प्रकल्प संघटना जी आहे त्याची मीटिंग नव्हती, काही नव्हती असं नाही. आणि ह्यात सुद्धा हीच वाक्य प्रिंटेड अगदी तसं तसंच या पेपरला सुद्धा त्यांनी तसंच दिलंय की रामशेठ ठाकूर हजर होते. म्हणजे अगदी या तुमच्या पुढारीला पण आलंय आणि पुढारीमध्ये आल्यानंतर मला वाटतं मी फोन केला त्यांना, आणि नंतर आता गुळवणी म्हणून त्यांचे रायगडमधले प्रतिनिधी आहेत अलिबागचे, त्याचा आता मला फोन आला, आम्ही माफी मागतो, असं काही नाही, अनावधान झाले, आम्हाला माहीत नव्हतं, कळत. त्यावेळी सुरेश म्हात्रे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर उपस्थित होते. म्हणजे ह्या अशा पद्धतीच्या चुकीच्या बनावट बातम्या टाकून आम्हाला बदनाम करण्याचं काम चाललेलं आहे. आमचा विश्वास आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी हा शब्द दिलेला आहे, हे नाव मिळणार, विमानतळ मंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, मंत्री मिळणार.
मुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलंय, ज्या वेळेला विमानाचं टेकऑफ होईल, हे होईल, त्यावेळेला हे नाव जाहीर होईल. अगोदर व्हावं आमची अपेक्षा आहे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहोत. पण आम्ही हजर नसताना, काही नसताना आमचं बदनामीकारक नाव टाकूनशी हे जे संघटनेनं काम केलंय ते खोडसाळपणानं त्या श्रेय घेण्याकरता म्हणून खोडसाळपणानं संजय मामा, खासदार संजय मामा हे जे आहेत हे उगाच प्रयत्न करतायत आणि आयत्या बिळात नागोबा त्याप्रमाणे ते येऊन ते मीच केलं. एकदा प्रश्न विचारला काहीतरी संसदेत आणि म्हणतात मी प्रश्न विचारला संसदेत, ठीक आहे तू खासदार आहे विचारला असेल, तू म्हणतो मी याचं कारणच असं की आम्हाला राग अनावर येतोय आणि त्या दृष्टीनं त्यावेळी विचारलं असेल. पण त्याच वेळा त्या या विनोद म्हात्रे नावाचे जास्तीचे आपले कार्यकर्ते आहेत, तेव्हा मला लेखी उत्तर पत्र आले उत्तर आलेले पार्लमेंटमधून की आमच्याकडं विमानतळाला नाव देण्याकरता महाराष्ट्र सरकारकडनं एकच नाव आलेलं आहे आणि दिबा पाटलांचं नाव विचाराधीन आहे, त्याच्याशिवाय दुसरं नाव नाही. अरे मग तुम्ही खासदार आहात तर तुम्ही विचारा ना तिकडं, तुम्हाला तर तुमचा जास्त अधिकार आहे, त्यांना उत्तर तुम्हाला काय उत्तर येत नाही आणि तिथं सरकारला अडचणी त्यांना तुम्ही पाहिजे असेल तर. मी दोन वेळा खासदार होतो, तुम्हाला कल्पना आहे, म्हणजे आता मी बाकी बोलायला नको, पुढलं मागचं पुढचं काय असेल ते, पण हे जर झालं तर पनवेल उरणमध्ये संजय मामा म्हात्रे, हा सुरेश मामा म्हात्रे, पनवेल उरण आणि नवी मुंबईचा एरिया जो आहे तिथे त्यांना दहा वीस टक्के तरी कोणी लोक मानतात का विचारा. हा एरिया तिथला जो आहे, मी भाजपचा आज कार्यकर्ता आहे, माझी खासदार जरी असलो का तरी प्रशांत ठाकूरचा आमदार आहेत, महेश बालदी आमदार आहेत, पलीकडच्या बाजूला पेणला भाजपचाच आमदार आहे, म्हणजे पनवेल उरण झालं, पेणला पण रवी पाटील आमदार आहेत, इकडे मंदाताई म्हात्रे भाजपच्याच आहेत, तिकडे गणेश नाईक भाजपचेच आहेत, म्हणजे त्या बाजूला सुद्धा कल्याण डोंबिवली गेला भाजपचेच आहेत. आम्ही सर्व इतक्या आहोत, सामोपचारानं सनदशीर मार्गानं सरकारकडे आम्ही मागणी करत आहोत, सरकारनं आमची मागणी जवळजवळ मान्य केलेली आहे. आणि अशा वेळेला हे तिसरा कोणतरी येऊन त्याचं श्रेय घेत असेल, आमच्या संघटनेला बदनाम करत असेल, यांच्या मीटिंगला कोणी संघटनेचा माणूस नव्हता अजिबात, अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, कोण नाही. त्या मोर्चापुरत्याने बोलल्यानंतर काही लोक गेले असतील, एक ते त्या म्हणजे भाजपच्या विरोधी असलेले काही गेले असतील, पण त्या दृष्टीनं हे आम्हाला बदनाम करण्याचं काम चालू केलंय, त्यांनी थांबवावं. आधी दिबांचे नाव मग विमानाचे उड्डाण अशा प्रकारचा कुठलाही ठराव प्रकल्पग्रस्त दिबा पाटील आंतरराष्ट्रीय संघटना जी आहे त्याचा कुठेही झालेला नाही. या खोट्या बातम्या देऊन हे ठरवताना रामशेठ ठाकूर त्या मिटिंगला हजर होते हे दाखवतात, अतिशय चुकीचं आहे. आणि त्याच्या मी पेपरवाला फोन केले, त्यांनी दोन्ही तिन्ही पेपरला सांगितलं की चुकीनं झालं, आम्हाला आलेली बातमी आम्ही दिलेली आहे, आमचा तसा उद्देश नाही. मी त्यांना सांगितलंय की उद्याच्या पेपरामध्ये पहिल्या पानावर तुम्ही या पद्धतीचं मग जे पटलं असेल तुम्हाला सांगा. म्हणजे अशा पद्धतीनं ही बातमी काय आता यांनी केले चुकीचं खोडसाळपणाचं आहे. याच्याशी आमच्या प्रकल्प संघटनेशी, त्यांच्या ठरावाशी, त्या बाळ्यामामा म्हात्रेंचा काडीचाही संबंध नाही आणि त्यामुळं ते तुम्ही ठरवू नका. आम्ही संघटना तीन तारखेला आम्ही प्रकल्प संघटित दशरथ पाटील किंवा आम्ही आहोत हे बसणार आहोत. पुढं काय करायचं, कसं जायचं ते ठरवणार आहोत आणि त्या दृष्टीने आमचं कार्यवाही चालू आहे. दिबा पाटलांचं नाव मिळालंच पाहिजे अशी आमची आग्रह भूमिका आहे. पण त्यात मीठ टाकण्याचा आणि बिघडवण्याचं काम जे बाळ्यामामा म्हात्रे जे काम करतायत ते चुकीचं आहे, त्यांनी थांबवावं अशी मी त्यांना विनंती करतो.